पुणेकर म्हटलं की काय चित्र उभं राहतं तुमच्यासमोर? खरं खरं सांगा. नव्याण्णव टक्के लोक पुण्याबाहेरचे लोक आणि पुण्यातलेही काही मंडळी म्हणतील की पुणेकर म्हटल्यानंतर एक विशिष्ट समाजातला, पेठेत राहणारा असा कोणीतरी माणूस. पण खरं तर चाळीस टक्के पुणेकर हे स्लम्समध्ये राहतात आणि वस्त्यांबद्दल अनेक गैरसमज आहेत त्या बाकीच्या साठ टक्के लोकांच्या मनात. माझ्याही होते एकेकाळी आणि म्हणून मी एक दिवस एक रात्र एका स्लममध्ये अप्पर इंदिरानगरच्या एका वस्तीमध्ये जाऊन राहिलो आणि तिथल्या सगळ्या मंडळींना भेटलो आणि खूप गप्पा मारल्या आणि फ्रेंड्स माझे झाले. त्यामुळे मुळातच आपण वस्त्यांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन middle class, upper middle class लोकांनी बदलला पाहिजे. तिथे सगळे असतात ते गुंड राहतात, तिथे क्रिमिनल्स राहतात वगैरे, असं काही नसतं. क्रिमिनल्स सगळीकडे राहतात आणि मोठमोठ्या हाय रायझेसमध्ये सुद्धा राहतात, पण तो नंतरचा विषय आहे. झोपडपट्ट्यांमध्ये मी भेटलेली मंडळी अशी आहेत की त्यांना पगार आहेत, बरे आहेत, वीस हजार तीस हजार, कुटुंबाचं उत्पन्न चाळीस पन्नास हजार पर्यंत आहे, पण ते पुण्यात घर घेऊ शकतच नाही. पुण्यात जर तुम्हाला घर घ्यायचं असेल तर हे एक सिम्पल कॅल्क्युलेशन पटकन बघूया. टू बी एच के घर मिनिमम साठ लाख त्याची जर किंमत असेल तर त्याचा ई एम आय पडतो अडतीस हजार रुपये, प्लस हाऊसिंग सोसायटीचे मेंटेनन्स वगैरे चार्जेस असतात, P M C taxes, repair, maintenance वगैरे. तीस वर्षांसाठी तुम्ही महिन्याला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये देऊ शकता का? त्यामुळे रिअल इस्टेटचं आपलं एकंदरीत गणित हे खूप विस्कळीत झालेलं आहे. मी असं म्हणत नाहीये की काहीतरी कायदा आणून आपण सगळं स्वस्त करूया, पण जर प्रॉपर पब्लिक ट्रान्सपोर्टची व्यवस्था केली, this comes back to design and planning again, तर लोकांना एक तास प्रवास करायला काहीही वाटत नाही. मुंबईमध्ये वगैरे सगळे लोक करतात, पण तो कम्फर्टेबल जर प्रवास असेल तर लोक म्हणतील ठीक आहे, मला पुण्यात साठ लाख रुपये द्यायच्याऐवजी पंचवीस लाखात जर थोडं लांब घर मिळत असेल तर मी घेईन आणि कामाला मी पुण्यात येईन, किंवा वाईस वर्सा. पण पब्लिक ट्रान्सपोर्टचा अभाव असल्यामुळे हे होत नाही. जी मंडळी लांब राहतात ती नाईलाजानं लांब राहत आहेत बरं का. होलिस्टिक प्लॅनिंग आपल्या शहराचं झालेलं नाहीये. वेगवेगळ्या टाउनशिप ज्या पुणे जिल्ह्यात तयार व्हायला पाहिजे होत्या आतापर्यंत त्या झालेल्या नाहीयेत. त्याचबरोबर स्लम रिहॅबिलिटेशन हा खूप कॉन्ट्रोवर्शियल आणि गुंतागुंतीचा मुद्दा आहे. त्यात दोन्ही साईड्स आहेत. एकीकडे लोक म्हणतात की ते काय स्लमवाल्यांना घरच तिथं असतं, ते सोडायचं नसतं, त्यांना बिल्डिंगमध्ये राहायचंच नसतं. आणि दुसरीकडे असं असतं की काही लोकांना तुम्हाला स्लम्समध्येच ठेवायचं असतं. सो हे दोन्हीही फोर्सेस असे आहेत. स्लम्समध्ये राहणाऱ्या लोकांशी मी काही बोलू तर त्यांचं बेसिक म्हणणं असतं की आमचा विश्वास नाहीये सिस्टमवर.
की हे घर तुम्ही आमचं एकदा मोडलं आणि मग दोन तीन वर्षांनी तुम्ही आम्हाला नवीन घर देणार आहात असं म्हणताय, ते खरंच द्याल का? त्यामुळे आपल्या समाजामध्ये डेफिसिट ऑफ ट्रस्ट हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तर या सगळ्याला छेद देऊन आपल्याला प्लॅनिंग करावं लागणार आहे. हा एकट्या दुकट्या अशा स्लमचा प्रश्न नाहीये, चाळीस टक्के पुणेकरांचा हा प्रश्न आहे. सोल्युशन्स आहेत का? आहेत, पण इम्प्लिमेंटेशन करणारं कुणी नाहीये. ते आपण पुढाकार घेऊन करावं लागणार आहे. कुणीही असं ठरवून येत नाही किंवा कोणाचंही असं स्वप्न नसतं की मी माझं गाव सोडायचं हा आणि पोटापाण्यासाठी पुण्यात किंवा मुंबईत किंवा कुठल्याही मोठ्या शहरात जायचं आणि झोपडीत राहायचं, झोपडपट्टीत राहायचं. हे काय कोणाचं स्वप्न नसतं. नाईलाज असतो, लोकांना पोटापाण्यासाठी यावं लागतं. आणि मिडल क्लास, अपर मिडल क्लासला, इंडस्ट्रीला सुद्धा त्या सर्व्हिसेसची गरज असते, त्या लोकांची काम करणाऱ्या. आणि याचा फायदा काही मंडळी घेतात, जी लँड ग्रॅबिंग करतात, तिथं या लोकांना वस्ती तयार करू देतात, त्यांच्याकडनं ते भाडं घेतात आणि मग त्यांची वोट बँक सुद्धा तयार होते. या सगळ्या विरुद्ध जर आपण आखणी केली नाही, कायदे आहेत त्याचं इम्प्लिमेंटेशन जर आपण केलं नाही तर हा प्रॉब्लेम कधीच सुटणार नाहीये. त्यांच्या पुढच्या पिढ्या या तिथेच असतील. एखाद दुसरं एक्सेप्शन आहे की जे ते सोडून ते फोडून बाहेर पडतात, पण आपण अक्षरशः अर्ध्या पुण्याला, अर्ध्या भारताला वस्त्यांमध्येच डांबून ठेवतोय आणि हे आपल्यासाठी खूप घातक आहे. मी संग्राम खोपडे. जय हिंद, जय महाराष्ट्र.